नमस्कार, मराठी चव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण थोड्याशा वेगळ्या प्रकारची आणि वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या चवीची अशी एक खीर बघतोय, ती म्हणजे गाजराची खीर. गाजराची खीर बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स त्याचे उभे काप करायचे आणि ते या तुपामध्ये छान असे भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे. त्यानंतर 1 वाटी बारीक किसलेलं गाजर या तुपावरती साधारण 5 ते 7 मिनिटे तरी छान असं परतून घ्यायचं. गाजर जेव्हा परतून होतो तेव्हा त्याचा रंग बदलतो, यावरून समजायचं की आपलं गाजर छान परतून झालं आहे. त्याचबरोबर ते थोडंसं मोकळं सुटसुटीत होतं. या इथे आपलं गाजर साधारण 5 ते 7 मिनिटे आपण छान तुपामध्ये परतून घेतलं आणि याचा सुगंध देखील येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा लिटर म्हशीचं दूध घालायचं आहे. तुम्ही हवं तर गाईचं दूध देखील वापरू शकता. तुम्ही बघू शकताय दूध घातल्याबरोबर दुधाचा रंग बदलतो. ज्या पद्धतीचं केशर दूध असतं त्याच पद्धतीचं या गाजराच्या खिरीचा रंग होतो. आता या दुधाला छान उकळी येऊ देऊयात. या इथे आपण साधारण 2 मिनिटे दुधाला उकळी काढून घेतली आहे आणि आपल्या दुधाचा रंग देखील बदलला आहे. आपण परत एकदा सर्व ढवळून घेऊयात आणि यामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स घालूयात. मी या ड्रायफ्रूट्समध्ये काही काजू घातला आहे, बदाम घातला आहे आणि काही पिस्त्याचे काप देखील घातलेले आहेत. आता आपल्याला परत एकदा याला ढवळून घ्यायचं आहे आणि साधारण 10 मिनिटांसाठी हे गाजर खिरीमध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. या इथे आपण 10 मिनिटांसाठी गाजराला खिरीमध्ये चांगलं शिजवून घेतलं आहे. आपली खीर छान घट्ट झाली आहे, त्याचबरोबर याचा सुगंध देखील छान येतोय. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. मी इथे 4 चमचे साखर या खिरीमध्ये घातलेली आहे. तुम्ही हवं तर साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर आपण खिरीला परत एकदा उकळी काढून घेतली आणि सर्व एकदा ढवळून घेतलं. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आणि परत एकदा सर्व मिक्स करायचं. शेवटी आपण जायफळ खिसून घालायचं आहे. शेवटी जर जायफळ घातलं तर त्याने खिरीचा सुगंध हा जशाच्या तसा राहतो. या इथे आपली खीर तयार झालेली आहे. ही खीर बनवण्यासाठी साधारण 15 ते 20 मिनिटे लागले आणि ही खीर पटकन घट्ट होते, त्याचबरोबर चवीला देखील अप्रतिम लागते. ही खीर सीझनल आहे, त्यामुळे गाजराच्या सीझनमध्ये तुम्ही अशा पद्धतीची गाजराची खीर नक्की बनवून बघा आणि तुम्ही बनवलेली खीर कशी झाली ते आमच्याबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.